श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कापूर हा पांढरा स्फटिकासारखा पदार्थ आहे. आयुर्वेदात प्राचीन काळापासून औषध आणि त्वचेच्या काळजीचा भाग म्हणून याचा वापर केला जातो. कापूर जंतुनाशक आणि दाहक विरोधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. कापूरचे टाळूच्या समस्या दूर करणे, मजबूत केस वाढवणे आणि केसांच्या कुपांमध्ये रक्त परिसंचरण सुधारणे यांसारखे अनेक फायदे आहेत. तुमच्या टाळूवर कापूर लावण्याने कोंडा आणि कोरडेपणा कमी होतो, तसेच केस गळती टाळता येते. नारळ तेल, एरंडेल तेल आणि ऑलिव्ह ऑइल यांसारख्या विविध तेलांसह कापूर वापरल्यास ते प्रभावी आहे. हे केसांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेले सर्व पोषक तत्व सुनिश्चित करते. केसांची काळजी घेण्यासाठी कापूर कसा वापरायचा ही तंत्रे वापरून पहा. कापूर आणि खोबरेल तेल. एका पॅनमध्ये 2 चमचे खोबरेल तेल गरम करा. 3 कापूर ब्लॉक्सची पावडर करून त्यात मिसळता येते. नंतर तेल थंड होऊ द्या. ते टाळूवर लावा आणि 10 मिनिटे हलक्या हाताने मसाज करा. सौम्य शॅम्पूने धुवा. कापूर आणि कोरफड. कापूर चूर्ण करता येते. ते 1 चमचे कोरफड जेलमध्ये मिसळले जाऊ शकते. हे मिश्रण टाळूवर आणि केसांवर लावा आणि 30 मिनिटे राहू द्या. नंतर थंड पाण्याने धुवा. पाणी आणि ऑलिव्ह ऑइल. 2 चमचे ऑलिव्ह ऑइल गरम करा. आपण 3 ग्राउंड कापूर जोडून मिक्स करू शकता. हे मिश्रण टाळूवर लावा. कोंडा असलेल्या भागात एक केंद्रित तेल लावणे जाऊ शकते. 30 मिनिटांनंतर सौम्य शॅम्पूने धुवा. कापूर आणि एरंडेल तेल. तुम्ही एरंडेल तेलात कापूर पावडर टाकू शकता. ते मध्यम आचेवर गरम करा. तेल कोमट असताना टाळूला लावता येते. झोपण्यापूर्वी ते लावल्यास अधिक फायदा होईल. नंतर सकाळी ते सौम्य शॅम्पूने धुवा. कापूर पावडर. 1 कप पाण्यात कापूर पावडर टाकता येते. हे केस धुण्यासाठी वापरले जाऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.